सुप्रभात मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ता सकाळ झाले, सकाळचे 8 वाजलेत. आणि समोरचा एकदा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आणि हे आपले टेंट आहेत. इथे मी झोपलेलो, मी आणि संतोष. इथे आपला लगेज होतं सर्व ह्या ह्याच्यात. आणि हे बाकीचे टेंट. हा कोण आहे? ज्या स्पॉटला आपण थांबलो आहे तिथे म्हणजे तुम्हाला आहे ना, मी आता दाखवतो. आपल्या चारी बाजूला पाणीच आहे इथे आणि बेटासारखंच आहे इथे, छोटंसं एक बेट असतं तसंच आहे ही जागा. एक मिनिट, तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. हे समोर जे बघता तुम्ही, इथेच आपले हे टेंट लावले होते इकडे. आणि हे ह्या साईडला पाणी आहे असं. इथे सुद्धा पाणी आहे. तिकडे गाड्या पार्क केल्यात आपल्या, आपल्या चारी गाड्या पार्क केल्यात त्या साईडला. हे आपले टेंट. एकंदरीत मस्त जागा आहे. खूप आता फ्रेश झालंय, मॉर्निंगला सगळे फ्रेश झालेत आता आणि निघायची तयारी करायची. आणि आपण डायरेक्ट घरी नाही जायचं, तर अजून एक दोन स्पॉट करायचे आणि मग घरी जायचे.
आपले नाश्त्यासाठी पोहे आलेत
थांबायला नको, चालू कर.
आणि चहा येतोय.
हे घेऊन एकदम आलटी.
मंगेश दादा वाडा,
हे आमचे मॅनेजमेंट.
Service provider.
दोन दोन काढ ना प्लेट, लय पातळ.
डबल घ्यायचे.
शेंगदाणे काढून ठेवा. हा, ठेवा ठेवा ठेवा.
हे चमचा पाहिजे.
Thank you.
ए, तू सांगतो काढतो का काढतोय?
ए, मिरची काढूस ते.
त्यात काय काढू? साईडला काढतो.
प्लेटमध्ये साईडला मिरची ठेव.
सकाळचे 10 वाजलेत आणि आता आपली इथून निघायची वेळ झाली आणि आता आम्ही निघून एका दुसऱ्या स्पॉटवर जातोय. ते मी तुम्हाला आता कुठे जातोय ते रस्त्यात सांगतो. मी आता जिथे उभा आहे इथे मागेच शंकराचं मंदिर आहे एक छोटंसं, दाखवतो तुम्हाला. मी आता शूज घातलेत त्यामुळे मी आतमध्ये नाही जात आहे. शंकराचं छोटंसं मंदिर आहे आणि समोर हे Khireshwar. तर भावानो, आपण ज्या स्पॉटला जाणार होतो, मी बोललो तुम्हाला स्पॉटला जाणार आहे, बट सीन असा झाला की थोडा निघायला लेट झालाय आणि आपला जो रुपेश आहे त्याचं जरा अर्जंट काम आलंय, सो आम्हाला आता मुंबईकडे निघावं लागतंय. आम्ही जर वेळ असता तर आम्ही ती स्पॉट केली असतं, ते स्पॉट केलं असतं. ते स्पॉट आहे कल्लू वॉटरफॉल, तिथे आम्ही जाणार होतो, पण ठीक आहे, काम आहे म्हटल्यावर आता अर्जंट निघावं लागतंय आपल्याला. बाकी तुम्ही व्ह्यू बघा समोर, एकदम खूप मस्त व्ह्यू आहे. मोर मोठं पाणी समोर घे. सकाळचे 10:45 झालेत आणि आपली राईड 154 किलोमीटर झाली होती कालपर्यंत. आता तिथेच आपण म्हणजे पुढे कंटिन्यू करतोय मुंबईसाठी.
प्रशांत, तर प्रशांत आपला निघतोय, कल्याणला आलोय आपण.
Bye bye.
Prashant निघतोय.
आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
<laughs>
आपण आपण आपण
हा, मंगेश पण निघतोय, बुलेट राजा आपला.
बुलेट राजा, बुलेट राजा. चांगला सासूरवाडी.
हा,
सासूरवाडी झालं.
दुपारचे 2 वाजलेत आणि आपली 256 किलोमीटरची राईड झाली आतापर्यंत. मंगेश आणि प्रशांत आता इकडनं वेगळे होत आहेत. आपण जातोय आता गुंदवलीकडे, अंधेरीकडे आपल्या. तर आता 2:15 वाजलेत. आम्ही प्रशांत आणि मंगेशला सोडलंय. रुपेश पुढे गेलाय ऋषिकेशला घेऊन. मी आणि अक्षय आता आहोत. आपल्या दोन गाड्या जाता आहेत. रुपेश थोडं त्याला काम होतं म्हणून निघून गेला पुढे, जरा अर्जंट होतं त्याला. आता मी आणि अक्षय आपला आरामारामात जाऊ. अक्षय आहे माझ्याबरोबर, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेपर्यंत आहे. मग तिथून तो कुर्ल्याला जाईल सरळ, सॉरी सांताक्रूजला. आणि मध्ये संतोष सरांना पण सोडेल आपल्या. नाही झालं, तिकडेच जाऊ. मित्रांनो, आपण भिवंडी बायपासला पोहोचलोय आता. इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे भिवंडीसाठी. लेफ्ट मारून सरळ सरळ गेलो की ठाणेला.
मित्रांनो, दुपारचे 2:45 वाजलेत आणि आपली राईड आतापर्यंत 270 किलोमीटरची झाली आहे. अजून 20-30 किलोमीटर बाकी आहे इथून. आणि आता आपण ठाण्याला पोहोचलोय. मला अक्षय तर दिसत नाही पुढे, बहुतेक तो गेला असेल पुढे निघून. तर मी पण आता त्याला काही थांबवत नाहीये. आता घरीच पोहोचायचं म्हटल्यावर सगळेजण हळूहळू निघतील. तर भेटूया आपण डायरेक्ट आपल्या घरी. जर मध्ये कोणी दिसलंच तर मी तुम्हाला दाखवेन, नाही तर भेटूया आपण डायरेक्ट आपल्या घरी. मित्रांनो, संध्याकाळचे 4:30 वाजलेत. 3:30 वाजता आम्ही घरी आलो. 3:30 वाजता घरी येऊन फ्रेश वगैरे होऊन आता मी परत ब्लॉगिंग करतोय. ब्लॉग एंड करायचा आपला राहिला होता. मध्ये मी बोललो तुम्हाला की कोणी दिसलं तर तुम्हाला दाखवेन, पण कोणी दिसलंच नाही. रुपेश फक्त मध्ये भेटला, तो पण जास्त हार्डली मिनिटभर होता माझ्यासोबत, जास्त नव्हता. आणि तिथून मग तो पुढे कंटिन्यू गेला, म्हणजे तो निघून गेला आणि आम्ही MIDC मधून आतमध्ये आलो. सो तिथेच कोणी दिसलं नाही, त्यामुळे कोणाशी आता आपला जो एंड करायचा होता ते राहूनच गेलं आणि तो ब्लॉग मी आता एंड करतोय. आपली ही जी राईड आहे, टोटल किलोमीटर आपले 293 किलोमीटर झालेत जाऊन येऊन. आणि मी 3:30 वाजता घरी पोचलो. सो बाकी राईड एकदम मस्त होती. रस्त्याचं बघायला गेलं तर कल्याण मुरबाड रोड आहे, तो खूपच वर्स्ट रोड आहे आत्तापर्यंतचा, म्हणजे बोलतात ना खूप वर्स्ट रोड आहे. जर लवकरात लवकर या रोडचं काम केलं तर खरोखर खूप बरं होईल. आमच्यासारखे जे असे टुरिस्ट आहेत, जे जातात, बाईक रायडर्स आहेत, जे जातात व्हिजिट करतात, त्यांच्यासाठी खरंच बरं होईल खूप त्या रस्त्याचं काम झालं तर. बाकी आपली ट्रिप जी होती ती खूप मस्तरित्या एकदम पार पडली व्यवस्थितपणे. खूप एन्जॉय केले सर्वांनी, तुम्ही बघितलंच असाल. सो आता मी पण आपला ब्लॉग आपला एंड करतो. लवकरच भेटूया अशा येणाऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय महाराष्ट्र.